भारताच्या हल्ल्यानंतरची पाकिस्तानमधली दृश्य समोर आलेली आहेत.
हं.
घाबरलेल्या भेदरलेल्या पाकिस्तानमधली ही दृश्य आहेत. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे हे उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्याची दृश्य आता समोर आलेली आहेत. तीच दृश्य आपल्याला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर सुद्धा पाहायची आहेत. भारतानं हल्ला केल्यानंतरची ही दृश्य आहेत, आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो.
हं.
पाकिस्तानचं झालेलं नुकसान नव्हे तर त्या दहशतवाद्यांचं झालेलं नुकसान, दहशतवाद्यांच्या अड्ड्यांचं, त्यांच्या तळांचं झालेलं नुकसान, त्यांच्या ट्रेनिंग कॅम्पचं झालेलं नुकसान, त्यांच्या बॉम्बिंग कॅम्पचं झालेलं नुकसान आणि त्याचे ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय रिद्धी, खरं तर कशा प्रकारे दहशतवाद्यांच्या या तळांचं नुकसान झालेलं आहे. ज्या ठिकाणी दहशतवाद पोचला जात होता, ज्या ठिकाणी दहशतवादी निर्माण केले जात होते, ज्या ठिकाणी दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं जात होतं, त्या ठिकाणांचं कसं नुकसान भारतानं केलंय.
हं.
भारतानं जगाला दाखवून दिलेलं आहे, दहशतवाद हा असा ठेचायचा असतो, दहशतवाद हा असा चिरडायचा असतो आणि त्या चिरडलेल्या, ठेचलेल्या, कंबरडं मोडलेल्या दहशतवादाची ही दृश्य पाकिस्तानमधून आपण पाहतोय. रिद्धी,
हं, हं. जी, निश्चित आपण सध्याच्या क्षणाला ही दृश्य पाहतोय. एकीकडची दृश्य आहेत जी भारताकडून रात्री जो हल्ला करण्यात आला त्यावेळची दृश्य आहेत, जे चोख प्रत्युत्तर आपण पाकिस्तानला दिलं त्यावेळची दृश्य operation sindoor अंतर्गत. आणि दुसरी दृश्य सकाळच्या वेळातली आहेत, पाकिस्तानातली ही दृश्य आहेत. बेचिराख नेस्तनाबूत झालेली दहशतवाद्यांची ही ठिकाणं आहेत, त्यांचे तळ आहेत ज्याची दृश्य आपण बघतोय. एकंदरीतच भीतीचं वातावरण पाकिस्तानात आहे आणि हेच निर्माण होण्यासाठी भारतीय जवानांनी प्रचंड प्लॅनिंग करून हा रात्रीचा हल्ला केलेला होता.
रिद्धी आपल्यासोबत अरविंद गोखले सर जोडले गेलेले आहेत, आंतरराष्ट्रीय विषयांचे ते अभ्यासक आहेत.
जी.
आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊया. अरविंद गोखले सर, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याशी बोलताना त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला. तो मुद्दा असा की ही भारत विरुद्ध पाकिस्तान किंवा भारत विरुद्ध दहशतवादी अशी लढाई नाहीये. मुळात लढाई ही दहशतवादी विरुद्ध सबंध जग अशी आहे आणि या लढाईमध्ये भारताने एक पाऊल पुढे टाकलंय आणि दहशतवाद्यांवर कारवाई केलेली आहे. ही संपूर्ण जगाच्या वतीनं केलेली कारवाई असं म्हणावं लागेल. आपलं याविषयीचं मत काय सर?
अगदी खरं आहे. या ठिकाणी मला आणखीन एका गोष्टीचा उलगडा करून सांगायचा आहे, तो असा की मागच्या खेपेला म्हणजे ज्याला 9/11 आपण असं म्हणतो, 11 सप्टेंबर रोजी जो हल्ला झाला होता अमेरिकेवरती, त्यावेळेला त्या सगळ्या दहशतवाद्यांना मदत करणारा जो सईद होता, उमर सईद, त्या उमर सईदनं, हा उमर सईद हा कोण होता, तर तो पाकिस्तानी होता.
जी सर.
त्यांनी त्या पहिलं विमान धडकवणाऱ्या मोहम्मद अट्टाला $1 लाख बॅग नेऊन दिली होती. हे सगळं सिद्ध झालेलं आहे. तेव्हापासूनचा हा सगळा भाग आहे. पण अमेरिका या बाबतीमध्ये भारताच्या बाजूनं त्यावेळेला उभी राहिली नव्हती, पण आता तिला उभं राहणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची जी प्रतिक्रिया आलेली आहे ती सावध प्रतिक्रिया आहे आणि भारताला या ठिकाणी आपलं संरक्षण करण्याची पूर्णपणाने मुभा आहे हे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आहे. मला सांगायचं ते असं की पंतप्रधान narendra modi यांनी तिन्ही दलांना, संरक्षण दलाच्या तिन्ही दलांना मोकळीक दिली होती, जेव्हा केव्हा तुम्हाला कारवाई करायची असेल तेव्हा करा, योग्य वेळ निवडा. आणि तिन्ही संरक्षण दल म्हणजे नौदल असेल, हवाई दल असेल आणि लष्कर असेल, या तिन्ही दलांनी त्यांचा शब्द प्रमाण मानून आज पहाटे ही कारवाई केली. या कारवाईला खरोखरच इतिहासात तोड सापडणार नाही. ही ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. पण पुढल्या काळामध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे की या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं पाऊल टाकतो आणि काय करतो ते लक्षात ठेवावं लागेल आणि तरच काहीतरी त्याचं.
नाही, अगदी खरं आहे गोखले सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आता इतर देश काय भूमिका घेत आहेत ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.